नमस्कार प्रेक्षको, आज ओझर या ठिकाणी अंगारकी चतुर्थीनिमित्त भरपूर गर्दी पाहायला मिळाली.
आणि केवळ केवळ फक्त आपल्या मदतीतून ह्या गोष्टी साकार होत आहेत याची जाणीव आम्हाला आहे. सोपान बोराडे आपल्या या ठिकाणी स्वागत. मोठ्या प्रमाणामध्ये यथाशक्ती देणगी या ठिकाणी उपलब्ध होत आहे. या सर्व देणगीदारांचं शंकरराव कारडे यांच्याकडून एकवीस हजार रुपये देणगी प्राप्त झालेली आहे. देणग्यांचा वर्षाव मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सुरू आहे. आपणही त्यात सहभागी व्हा. त्याचबरोबर अनिल पठारे यांच्याकडून अकरा हजार रुपये.
गणपती देवस्थान ट्रस्ट राबवत असताना महाआरती असेल, गंगा आरती असेल, धूप आरती असेल, गणेश याग असेल, या आपल्या उपस्थितीत या नगरीत संपन्न होत असतो. आणि आपणही या कार्यामध्ये सहभाग या ठिकाणी घेऊ शकता. विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचा जनसंपर्क कार्यालय या या ठिकाणी आहे. या ठिकाणी विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या मोबाईलवरती आपल्या नावाची नोंद या ठिकाणी करून या गणेश यागामध्ये, या महाआरतीमध्ये, या गंगा आरतीमध्ये आपला सहभाग या ठिकाणी घेऊ शकता. अनेक प्रकल्प पूर्ण करत असताना आपल्या देणगीची या ठिकाणी देणगी या ठिकाणी देवस्थान ट्रस्टला लाख मोलाची ठरत असते. अल्पशी देणगी या ठिकाणी देऊन महाराजांचा जन्म झाला ते शिवजन्मस्थळ असलेलं शिवजन्मभूमी शिवनेरी किल्ला.
राळ बाबा, राळ भाऊ.
बाबा, आज अंगारकी चतुर्थी निमित्त तुम्ही काय माहिती सांगाल?
नमस्कार. अंगारकी चतुर्थी ही आज अ, माझ्या माहितीनुसार एकवीस वर्षातून पहिल्यांदा आली. श्रावण महिन्यामध्ये एकवीस वर्षाच्या नंतर आली होती, त्याच्यानंतर आज आलेली आहे.
कुठून आलात आपण?
आम्ही आंबेगाव तालुका कुरवंडी गावावरून आलो.
भाविकांची गर्दी कशी होती?
भाविकांची गर्दी पूर्ण.
दर्शनाची व्यवस्थित सोय होती का भाविकांची?
इथल्या ट्रस्ट ट्रस्टनी जी सोय आता केलेली आहे ही अत्यंत उत्तम आहे आणि चांगल्या प्रकारे सोय झालेली आहे सर्व भाविकांची.
हं. कुठलीही गैरसोय नाही?
नाही, गैरसोय कुठली सुद्धा नाही.
दर्शन व्यवस्थित होते का?
हा, व्यवस्थित व्यवस्थित.
धन्यवाद.